इथं पालेला घाबरते आणि कशाला घाबरती?
बघ मी हो. ए नाही बाबा, ह्याच्यात काय नाही बघ. हो ने. ठीक आहे, हे देऊ फेकून मरू दे. काय करते? हो हेच ह्याच्यात नाही बसणार काय हे.
हम्म. ते बी राहू दे. हा.
काय निघले रे? कुठे?
मोठा नाही, छोटा आहे. चावतो का गणित?
ए, चावतो ना व, आ, काय त्यांना
हा चालतो
इकडं हो पोरगी, तिथं तो.
सर, मला बघू दे.
अय, या की पटकनी मारा की.
ए व्हिडिओ, ए थांबा थांबा, हलू नका त्याला, हलू
कुठे
ते बघ ते बघ, हो
नका.
कुठे?
गेला वा वा वा.
हे बघ, हे बघ काय लय डेंजर, तुम्हीच घाबरतो मला तर.
अहो तो लय डेंजर असतो माहितीये का? असं मी तीन दिवस रडत होते माहितीये का,
डेंजर म्हणजे पप्पा आहे ना, पप्पा
कुठे?
म्हणून बघ नाही.
हे काय इथं
हा ही असं राडा कसं ठेवू सांग बरं, काय काय निघत ही सोपं आहे का?
राणा राणा म्हणून पप्पा पळत होते.
कशामुळं
विंचू चावला होता तर.
हा बघ चावतो ना हो, असा
चावतो गणित तो?
लय घाण चावतं ते.
नाचवतो उतर ना गाळ होऊन जाशील अख्खी माहितीये का?
हा गाळ म्हणजे काय, तू फुटूनच जाशील नाही.
सोपं नाही. हा मी तीन दिवस रडत होते.
त्यामुळे पसारा आवरा बाबा, असं चुकाटा जाऊन बसन घरामध्ये.
मग मी मग मी मी तेच सांगते ना तुला, सकाळ धरून मी कंबर दुखा लागली माझी सकाळ धरून ते उचलून उचलून. हा अजून काय काय आहे त्याच्यात काय माहिती, उचलत राहिले खाल्ले. मला म्हणून ते म्हणले रात्रीच म्हणले ते पिकून दे म्हणून, हे ठेवू नको असलं म्हणून.
व्हिडिओ काढतो यायचं माझ्या अंगावर.
लय डेंजर म्हणजे हा ती माहिती आहे का,
चावतो ते जोरात.
इचू आहे तो,
अरे हो की इकडं येईन ना तो अंगावर गणित.
लाकडामध्ये निघाला होता.
अंगावर नाही येत, असं उडी नाही मारत तो, असाच चालत.
नाही का? मग चालत ना फक्त.
असं चालत असला घाण चावतो.
ते कोयता द्या इकडं.
काय करते काय त्याने
काय करतो
टेस्ट करा झाला.
टेस्ट ह्याच्यावर टेसणार का तू?
बाहेर म्हणून त्याच्यावर टेचन का ते? म्हणून मी मी सकाळ धरून अख्खी कंबर गेली माझी उचलून उचलून माहितीये का.
तू बाहेर काढ लागेल, चिमटा घे ना, चिमटा घे ना, ती पकड घे त्याने जोरा असं दाब बाहेर घे.
हा जा.
पकड आहे का?
हम्म.
जा.
द्या इकडं पकड.
त्याला लक्ष ठेव,
मला तुम्ही पुढं करा.
हा तुला चावलं तर चावू दे इथं.
हम्म.
त्याच्यावर लक्ष ठेवा त्यांचं. ए पकड असली आहे, पण पकड असली
तेच नाही पोरीला
तसली नको
तशी नाही.
मग दुसरी नाही,
नेऊ जा तिकडून आण, तिकडून आण, तिकडे
आता अंधारात कुठं शोधू तिकडे पकड.
दुसरी नाही.
असं मान्य असेल ना आपल्या.
अरे म्हणून मी सकाळ धरून उगा येडी म्हणून लागले होते. कांद्यावर पण इच्छा असत माहितीये का, कांद्यावर पण इच्छू होतो.
काय? हम्म.
हम्म कसं इचू काटायचं इथं
हल बरं झालं बाबा, इथे एवढे दिवस बसत होतो, इचू बिचू नाही दिसला आपल्याला.
इचू दिसला म्हणजे मी ते काढलं ना मागचं, ते मागचं काढलं ना घाण.
तिकडं होता ना कोपऱ्यात ते.
मला रात्रीच त्यांनी सांगितलं होतं इथे नाणी लागते का पुन्हा तर फेकून दे बाहेर म्हणून.
ते जाळायला होईन नेऊ, जाळ्या चूल पेटवाय.
पण ते
चूल पेटवायला
चुलपेटते चांगली त्याने.
हा ना कापूस
चूल पेटासाठीच ठेवलेलं आहे ना ते, नाही तर मग दिला असतं कधीच पेटून.
प्लास्टिकची गरज नाही लागत. मग मी काय कापसच असलेच हे जाळत होते ना.
पण एक हाताची नाही.
याला हे हे कापूस याला जाऊन टाकू आपण याला, मरण होतो.
हम्म कापसाला पळून जाईन ती मरण.
थोडस हलवा म्हणजे बाहेर निघते.
झाडून झाडून.
नका नका हलू नका ना, हलू नका, ते पकड घेऊन ये न्यू.
मग बाहेर नाही
ए तनिष जरा तिचं ऐकून आयला मला पकड दे मला तिकडे जात असेल घरामध्ये छत्री घेऊन.
पकड.
हा
पकड म्हणजे सांशी आणन ती पण सांशीच देणार.
हम्म पकडा.
लोखंडाची पकड आणा मला.
सांडशी नको.
ती रात्री होती ना, कान हे करत होते ना, ती पकड दे म्हणाव. ते रात्री होती ना आईजवळ
ती पकड नाही तर आपल्याला नाही का ती अशी पकडतो आपण ते.
हा दोन हाताने पकडतो तशी.
सांडशी
हम्म
ह्याच्या निष्ठणार ते
याने नाही पकडता येणार.
बाबू मला काय माहिती, मी एकदा बघितलं
हम्म
हे लय मोठे मोठे असतात, हे तरी लय बारीक आहे.
होतं असं तिकडं झाडाकडं,
ते ते चावतले का ते नको हे करते नाही तर करशील काहीतरी उद्योग.
झाडापाशी मला काय माहित चावतो ते झाडापाशी.
उगाच उद्योगपती तू.
मी म्हणलं असंच किड बिड असून
अरे तीन दिवस हे होत नाही त्याच्याने.
अंशू बुबू कुठे आहे?
हाय कर हाय कर.
बुबू बुबू कुठे कुठे बुबू?
अंशुने बघितलंच नाही तर काय झालं.
मी सकाळ मग ती मी का कांदे कसे काढत होते बघितलं ना, एक एक काढत होते कारण कांद्यावर पण असतं. अजून काय आहे त्याच्यात काय माहित, अजून बघा.
बांध. हम्म त्यात काय जाऊन बघ कळायचं पण नाही ते. नीट आहे का नाही?
ते नरम आहे ना, साबीब जाऊन बघा बाबा त्यात.
नीट आहे का? त्यात काय काय असं भाऊ. याला भेटेन का पकड?
ते काय आणलं
हा
पकड गणू सर, ते चिमट्याने पकड की त्याला.
काय पकडू? मीच पकडू का?
चावला नाही, चावायची वाट बघतोय का काय ते सरक.
त्याला दगडी पाला लावतात ना चावल्यावरती.
पळायचं वेळायचं
ए बाबा
दगडी पाला नाही तर मग
नको.
यायचा इकडं गणू,
तुरटी बिरटी.
नाही येणार नाही तो, उडी मारणार नाही त्याला, फक्त गच्च पकडा तुम्ही, गच्च पकडा फक्त.
गणू गच्च पकडा गणू.
ते ह्यानेच आता बघ ते शिपूट कसं उचलून बघ तो, त्या शिपटीने तो डंक मारतोय तो असा बघ कसा धरलाय पकडून आहे का. जाण्या बाहेर पक्का त्याचा झाला बाहेर. थांब ही अजून काढू दे ह्याच्यात काय
अरे
त्याच्यावरच ब्लर येतो.
सर
अगं बाबू.
असंच घे, जास्त नाही घेऊ.
ए सर इस, इसके अंदर क्या है
चालू नाही ना?
चालू आहे
देखेंगे.
बंद.
जावा न्या मारा त्याला.
ना बाहेर, ने बाहेर चल.
ते लाईटीचं बटन चालू करा
कसलं बघ वीस सोडत तीस तर वीस
गणेश भाऊ, लाईटीचं बटन चालू करा ना.
तिकडून चालू आहे का?
हम्म चालू.
ते काय करायचं इकडे सोडू का?
काय बाई तू काय करायला लागली असं?
लाकडं पडलंय का ते?
हे सोडून पळायला लागेल जर काय आलं तर.
थांबा जरा, थांबा, यायच तुला फेकू दे आधी बाहेर.
पाऊस पडतोय ना की नाही? इथं सोडू का?
जा ना गणू, मस्करी वाटते का रे गणू तुला?
आपल्या मारायच लागेल याला.
मग बाहेर नेऊन टेच ना त्याला.
बाहेर मारा ना त्याला, बाहेर मारा.
बाहेर पाऊस पडतोय ना, ते हलणार नाही.
त्या पकडणीच मार.
तो बघ.
चावला त्याला, मेला तो आता.
ते इथं जीव सोडला असेल ते.
हम्म त्याला तेवढा आवडलाय तो मेला तो कधी.
मेला ना?
चल माहितीला.
अरे ते ते हात बघ, हाताखाली पापडले बघ. या
मला वाटलं साप बीपच आहे.
आपण अपशकुनीच आहे पहिली गोष्ट.
काय आला?
त्याच्यापेक्षा मोठे असतील.
ती इंगळी असते,
हम्म.
इंगळी.
ह्याच्यापेक्षा मोठी असते ती इंगळी, तिथं पाणी पण मागू देत नाही.
बाबू
हम्म सेम अशीच असते पण मोठी असते,
हा चावली होती आता काच करून गेली तर.
काय काय
खेकड्यागत. हम्म खेकड्यागत.
पाणी मागू देत नाही म्हणजे डायरेक्ट मारून टाकतं का माणसाला?
मरत रे माणूस इंगळी चावल्यावर.
बाबू
वीस डेंजर असतं तिचं.
बाबू.
एक एक बाय कातकरी ना ती कातकरी अख्खा हात सुजला होता तिचा.
हम्म. ती चावली होती का?
हा.
मग पण चावलेली इंगळी नाही चावलेली, इथे चावलं.
काय आता फोन
आप हट.
पुढं मारतो चक्कर पण नाही. पुढं मारता की नाही?
बघ कोणतरी बंद राहते का?
तिथं टाक आणि दगडाने टेच चल.
तिथं बाहेर नेऊन मारा त्या ह्याच्यावर दगडावर.
पाऊस येतोय बाहेर. मेला ना तो?
हम्म.
मेला ना?
याला कुठं मारायचं टेम्पो लागतो त्याला.
जे जे आपले दुश्मन आहेत ते म्हणते बरं झालं हिची ना चावायला पाहिजे होता असं म्हणते हाय का?
ते लयच खराब झाली ना, देऊन टाकायचं कोणाला.
<laughs> ते म्हणते भगरवाल्याला विकून टाकू म्हणले. <laughs>
ते
बस झालं, मेला की आता.
लय खराब झाली.
जित्ता बित्ता झाला तर नंतर.
कसं होईल? काही बोलायचं.
ए
तरी सुटला
चल.
हम्म.
आलाच नाही का तो?
वातावरण कसलं भारी दिसायला लागलं.
तुम्ही झोपून टाकले.
चालत येत असेल.
दूध दूध
नाही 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 नाही.
त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे बाबा. हे काही पण काढतो. आ हे काही पण काढतात, त्यांच्यापासून सावध पाहिजे. नेहो
काय पडत नाही
हम्म.
ए नेहो
काहीच नाही.
हम्म.
नाही चल. म्हणजे पोरांना सांगत होते ते, नानीला विचार लागतो का नंतर फेकून दे आपलं म्हणले हे इचू काट्याचं.
अच्छा हा. चूल पेटायला बरं पडतं पण ते वाईट आयडिया कोणी.
ऐका ना, एक आयडिया सांगू का? आयडिया, हा कागद आहे ना, उचलायचा आणि त्याच्या खाली नेऊन ठेवायचा.
कोणता कागद?
तो कागद इथे टाकलेला, त्या फळ्या बिळ्या ठेवल्यात ना मी, तू जरा उचलू आणि त्याच्या खाली नेऊन टाकू.
हम्म.
राहिलं तर राहिलं, राहते पण आहेत की लाकडं वाळलेली बघ ना त्याच्या खाली.
पावसाने वल्ले होते ना ते.
मग घरात नेऊन ठेवल्या विचू काटा.
राहायचं नाही म्हणत ते इथं काटत नाही इकडं म्हणे.
इथं नाही हो, तिथं नाही का कागद आहे, तिथं लाकडं ठेवलेत बघा त्याच्यावरती, बाहेर बाहेर हा पलीकडं.
मग हा तिकडं बाहेर ना पलीकडं भिजून जाईन ते.
बघू आई काय म्हणते, नाही तर मग त्याचे तुटले फुटलेले नाही याला जाळून टाकू. आणि हे मोठे मोठे नाही.
इथं पाल्याला घाबरते आणि कशाला घाबरती?
पालाय ठेवले हो ए हो ह्याच्यात काय नाही बघ. हो ने ठीक आहे, हे देऊ फेकून मरू दे. काय करते हो हेच ह्याच्यात नाही बसणार काय, हे हे सगळं फेकून देऊ.
हम्म. ते बी राहू दे. हा. ते बाकी दे फेकून.
हे हा हो ह्याच्यात पण जागा आहे बसायला.
ते बी पाले खाली कधी सरक रे.
हम्म पाल्याला ना घाबरत मी.
ते नाही काय करत. जा तिकडं. कसला बोगदा आहे, ह्याचं काय करायचं तेव्हा? एवढं ते नेऊन ठेव, ते देऊ फेकून. कुठं फेकायचं ते?
जाळून टाकायचं, कुठं फेकायचं मग?
जाळून टाकायला लागेल,
पावसा पाण्याचं कुठं जायचं?
वर जाऊन जाळायला लागेल. पाऊस उतरला थोडासा.
द्यायचं तसंच टाकून.
पेपर थोडंसं ऊन उतरलं ना, पेपर टाकायचा खाली, त्याच्यावर जाऊन काडी लावली की ते भराभरा पेटतं.
चल चल, आता कुठं ठेवू? इथली पाल गेली का?
आम्हाला पेटू आपण. मी आले एक व्हिडिओ काढून.
इथे ठेवू का मग तवर लावा तो हे पुसून घेते ना कांदा पाहिजे.
हे नेऊन ठेवते तिकडं पडवीत आणि हे जाळून टाकू आपण.
चला
चल
थांब बाबा, तिथं पाल गेली, कुठं गेली काय माहिती आता.
इकडून चल ना, मी आहे की माग.
ती काय नाही करत, कुठं गेली?
चल
पाली पाली काय घेऊन बसते आता, किती पाली असते. ती काय करते जा काय, ती गेली तिच्या घरी.
चल येडे, चल ना, मी आहे की माग. चावली तुला तर म्हणते.
एकच होता का बाबा? ह्यो कसला बोगदा आहे बघ, ह्याच्यात काय बघ.
त्याच्यामध्ये साप बसला तर निघायचंच नाही. नरम गादी म्हणून बसायचं गपचूप आपला.
हम्म मस्त पैकी तुमचं बसा तिकडं.
चल चल की.
हे हे पण चांगलं आहे बघ गोल, ह्याला पण हे नाही.
ते गोलला पण
जड कशाने झाले का भिजले काय माहित.
चल पुढं पुढं पटकन चल.
मला त्याचीच भीती वाटते म्हणून तुम्ही कालच्या धरून हे करत आहे का? कालच्या धरून काय आल्यापासून साफ करत आहे.
हो इकडं.
सापाला नाही भेटत, पालीला लागली घाबरायला.
ती वाडी कोंबड्यांना पण घाबरते ती, कोंबड्यांना पण घाबरते. चल गाणेडे मंद चिखलात पाय भरला.
चिखलात पाय भरला माझा तिथं. लाईट आली.
लाईट आली, बस झालं बाबा. काय घेऊ हम्म इंचू होतात तिकडं, तिकडच्या घरात.
कुठे विंचू केवढा मोठा मारलं.
हम्म मारला आम्ही.
तिकडं तिकडं तिकडं, इथं वल्ला करू नको, तिकडं ठेवते.
पलीकडे ठेव रे, इथं व्हिडिओ काढतोय आम्ही.
हा, बाय बाय. आमचा ब्लॉग काढून झाला आता. इकडं आम्ही हे केलं पूर्ण.
एवढा मोठा विंचू होता. ते कापूस नाही का त्याच्यामध्ये बसला होता जाऊन.
त्या बाहुलीच्या.
नाही, तो नाही का ठेवला मी.
मग काढला का कापूस? काढला.
काढला, त्याला पेटून टाकू आपण.
त्याच्यामुळे व्हायला लागलं एखाद्या जाऊ.
साप बी साप जाऊन बसला तर निघायचंच नाही नरम नरम गादी म्हणून.
हाय, मी आत्ता शाळेतून आत्ता शाळेतून आलो म्हणून या ब्लॉकमध्ये मी थोडंसं दिसलो असं.
अंडे बिंडे घालून तिथं.
<laughs> तुला घेतला आम्ही बळबळ.
काय चांगलं.
काय का नाही, बळबळ घेतला. चल, बाय बाय.
Bye bye.
इंचू विंचूला पाहिलं बिलेला घाबरू नको तो मी.
मी फक्त सा पाणीला घाबरते, बाकी कशाला.
हा ना, आम्ही पाहिले तुमच्या माग.
हम्म, लय सांगितलं.